जिल्ह्यातून एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जात पंचायती अजूनही जिवंत असल्याचं उदाहरण Amravatiमध्ये पाहायला मिळालेलं आहे. जात पंचायतींमुळे एका कुटुंबाला समाजापासून बहिष्कृत करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. Amravati शहरातील गाडी लोहार समाजाच्या जात पंचायतीनं करण चव्हाण यांच्या कुटुंबाला समाजातून बहिष्कृत केलेलं होतं. तब्बल दीड वर्षांपासून हे कुटुंब समाजापासून बहिष्कृत राहिलेलं होतं. समाजातील कुठल्याही प्रसंगामध्ये या कुटुंबाला स्थान देण्यात आलेलं नाही. या विरोधामध्ये महिलेनं गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठून तेथे तक्रार देखील आता दाखल केलेली आहे. पोलिसांनी घटनेची चौकशी करून जात पंचायत प्रमुखासह दहा व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
जात पंचायतीने त्यांना समाजातून बहिष्कृत केलेले आहे. त्यांना कोणत्याही धार्मिक सामाजिक कार्यक्रमामध्ये बोलवले जात नाही आणि कोणी जर यांना समाजाच्या कार्यक्रमाला बोलवले तर त्यांनासुद्धा जातीतून बहिष्कृत करण्याचं जात पंचायतीतील जे सदस्य आहेत ते फरमान काढतात. यामध्ये एकूण दहा आरोपी त्यांची नावे आहेत आणि पुढील तपास चालू आहे.